शहरातील संजयनगर येथील लोकमतचे पत्रकार, छायाचित्रकार व विशेष कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र शासन सुरेंद्र भानुदास दुपटे त्यांच्या घरी दुर्मिळ ब्रह्मकमळ उमलल्याची माहिती परिसरातील नागरिकांना होताच त्या कमळाला बघण्यासाठी त्यांनी एकच गर्दी करत असून त्या ब्रह्मकमळाचे फोटो काढत आहेत. हे फोटो सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. रात्री आठ वाजण्यापासून या फुलाचे उगवणे सुरू होत असून ते रात्री बारा वाजेपर्यंत उगवत असते व रात्री बारा वाजेपर्यंत फूल मावळण्यास सुरुवात होते. रात्रीच्या वेळेतही काही तासांपर्यंतच हे फूल असते, म्हणून याला पाहण्यासाठी वाट पाहावी लागते. ब्रह्मकमळ बघण्यासाठी लोकांची गर्दी झाली आहे. ब्रह्मकमळ हे वर्षातून एकदा उमलते. या फुलाचे वरचे टोक जांभळ्या रंगाचे असून पाकळ्या हिरव्या पिवळ्या कागदी प्रदल बंडलात गुंडळल्यासारख्या दिसतात. हे फूल उत्तराखंड राज्याचे राज्यपुष्प आहे. बद्री के केदारच्या आणि केदारनाथच्या मंदिरात या ब्रह्मकमळाला वाहायची परंपरा आहे, त्यामुळेच याला देवपुष्पही म्हणतात.
Doa.